मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, राजकारणात सध्या मोठ्या घडामोडी सुरू आहेत. काही दिवसांपासून दोन्ही राष्ट्रवादी पक्षांच्या एकत्रीकरणाच्या चर्चा रंगल्या आहेत. त्याचबरोबर उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्या युतीचीही चर्चा चांगलीच गाजते आहे. विशेष म्हणजे या चर्चेला आता खुद्द नेत्यांचंही समर्थन मिळताना दिसतंय. शरद पवार यांच्या राष्ट्रवादी पक्षाचे नेते आणि माजी मंत्री हर्षवर्धन पाटील यांनी या मुद्द्यावर थेट मत मांडलं आहे. ते नुकतेच शिर्डीत साईबाबांचं दर्शन घेण्यासाठी गेले होते. दर्शनानंतर त्यांनी माध्यमांशी संवाद साधला आणि युतीच्या चर्चेवर मोठं विधान केलं. ते म्हणाले, उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांनी एकत्र यावे असं आम्हालाही वाटतं. राजकारणात मतभेद असतात, पण मनभेद नसावेत, असेही त्यांनी ठामपणे सांगितलं. त्याचबरोबर ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनीही युतीबाबत सकारात्मक भूमिका मांडली आहे. त्यामुळे ही शक्यता अजिबात नाकारता येत नाही. फक्त ठाकरे बंधूच नाही तर हर्षवर्धन पाटील यांनी AjitPawar आणि शरद पवार यांनीही एकत्र यावे असं मत मांडलं. दोघांमध्ये मतभेद असले तरी त्यांच्यातील मनभेद मिटावेत. राज्य महत्त्वाचं आहे, व्यक्तिगत भांडण नाही, असं स्पष्ट मत त्यांनी व्यक्त केलं. ते पुढे म्हणाले, प्रत्येक वेळी राजकारण बघून चालत नाही. राज्याच्या हितासाठी दोन्ही पवार एकत्र आले तर त्यांचं स्वागतच करायला हवं. सध्या अनेक नेते रोहित पवार, सुप्रिया सुळे, संजय राऊत हे सर्वजण अशाच प्रकारचं मत मांडताना दिसत आहेत. यामुळे दोन्ही राष्ट्रवादी पक्षाचे एकत्रीकरण होणार का? ठाकरे आणि मनसे एकत्र येणार का? हे सगळं पाहणं खरंच रंजक ठरणार आहे. कारण या सर्व हालचालीचा पुढच्या निवडणुकावर मोठा परिणाम होणार आहे. तुम्हाला काय वाटतं, ही युती होईल का? तुमचं मत खाली कमेंट्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सुधीर न्यूज मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया, तोपर्यंत जय महाराष्ट्र मित्रांनो.